बरं झालं आज लवकर काम झालं हं. झालंय ना काम, आता थोडा आराम करून घेते, झाडू मारून.
काय वहिनी, काय चाललंय?
काय नाही, कामं चालू आहे.
हो काय?
हां, आज कसं काय इकडे?
आता आज चालतं तुमच्या काय थोडं काम होतं.
हां, काम होतं?
हां,
काय काम होतं?
आता काय सांगा आता तुम्हाला, चला ना माहीत सांगतो तुम्हाला.
कशाला मध्ये इथे बसा की,
नाही हो, इथं कोणी पाहिल.
बसा इथे, काय काम आहे सांगा मला.
अहो माहीत चला, तुम्हाला मध्ये सांगतो बरोबर.
मधी कशाला?
हां, माहीत चला घरात, घरात बोलायचं तुमच्याशी मला.
अहो इथे बोला की काय काम आहे ते.
नाही हो, इथं कोणी बघेल आपल्याला. हां, कोणी बघेल ना, सांगा तुम्ही.
हम्म.
हां, लोकांच्या नजर किती वाईट राहत तुम्हाला माहिती आहे ना.
कोणी नाही बघणार, बसा. हम्म.
आणि मग
म्हणजे तुम्ही काय असं वाईट बोलणार आहे का?
नाही, वाईट नाही हो, आपलं घरगुतीच बोलायचं आहे.
मग? हां हां.
घरचा प्रॉब्लेम आहे ना तो तुम्हाला मला सांगायचा आहे. भीतीला कसं कान राहत्या, कोणी ऐकत, बरोबर आहे की नाही?
हम्म.
म्हणून म्हणतो तुम्ही माहीत चला बोलायसाठी.
मध्ये ब बसा हो इथे.
हो चला, नका हो ये नका हो, ऐका जाओ. हां चला ना, चला वहीन, चला चला वहीन.
बरं बसा.
वहिनी जाऊ दे, मला तुमचं लय आवडलं पण बरं का,
हां, काय
खरंच तुमचं घर बीर.
काय आवडलं? अच्छा घर, हो घर छान आहे आमचं.
हा ना, हां मस्त कलर दिला आहे ना.
हम्म. हां मस्त आहे. काय काम होतं सांगा.
काय म्हणे वहिनी, आता काय सांगायचं तुम्हाला, आता लय हाल झाले हो मावाले, काय सांगायचं.
कसं काय हाल झाले म्हणजे सांगा ना नेमकं काय.
तुम्हाला सांगितलं नाही का मा बायको ना?
कोणी नाही, काहीच सांगितलं नाही त्यांनी. ते कुठे आहे?
मला वाटतं मग ते मला म्हणे मी सांगून जाते म्हणून.
नाही हो, त्यांची माझी गाठच झाली नाही.
ती मला बोलली होती, सांगितलं मी सांगून जाते म्हणा. मग घ्या म्हणा आजच्या दिवस ॲडजस्ट करून म्हणून सांगितलं का?
पण काय ते तर काय, अरे काय ॲडजस्ट करून घ्या ते सांगा ना.
तुम्हाला सांगितलं नाही तिनं?
नाही नाही सांगितलंय.
यायला मग तिच्या लक्षात नाही राहिलं काय मग सांगायचं. बरं जा चला आता बा, तिने नाही सांगितलं पण आता मी आलो स्वतः.
हम्म, हम्म, हम्म,
हां काय माहिती वहिनी, आता घरी तिथं नाहीच आहे, ते माहेर गेलं ना,
हम्म. कुठे गेले ते? हो का, कधी गेले?
ते काल गेले आणि आजचे दिवस थांबणार आहे आणि उद्या येणार आहे.
हां बरं, मग
तर मी काय म्हणतो वहिनी, तुम्ही आज मावाली सोय करा ना
हं? कसली?
जेवणा खावण्याची.
हं, जेवणा खावणाची म्हणजे ताई कधी येणार आहे?
ताई उद्याला येणार आहे हो.
हं, विचारावं लागेल मला यांना.
तर त्यांना काय विचारता
नाही ना, त्यांना नाही आवडत. कसं आहे ते मला पहिलेच सांगून गेलेले, मी नसल्यावर कोणालाच आतमध्ये घ्यायचं नाही.
काय? नाही पण आपण शेजारीच राहतो ना हो.
बरोबर आहे, पण बाहेर बसून पण आपण बोलले असते ना.
नाही नाही बाहेर लोक ऐका त्या परत तुमच्या नवऱ्याला सांगतील, परत मा बायकोला सांगतील, म्हणजे आम तुमचा नवरा काही बोलत होता त्या संगीताला, म्हणून आपण दोघात कसं आहे, बरोबर की नाही?
हं. असं आतमध्ये आले तर नाही सांगणार का नवऱ्याला?
आता काय सांगणार कोणाला, कोण ऐकणार इकडं? आता आपण दोघंच बोलत आहे ना, तुम्ही सहन करू शकता, मी सहन करू शकतो असं, बरोबर?
हं. काय बोलायला पण काय तुम्ही फक्त जेवणा खावण्याचं बोलताय, त्याच्यात काय एवढं?
आपण मग घ्याच समजून आजचे दिवस कसं माहिती आहे का वहिनी, मला एक तर आहे ना रोज लागतं जेवण, तशी मला झोप येत नाही
हं. काय? हं. हं. बरं बरं.
आणि मला ते उपाशी राहायची ना सवय नाही कधीच.
मग जेवण रोज केल्यावर कसं उपाशी राहणार तुम्ही?
हा तेच तर.
हं.
मग झोप अशी लागते मग मला.
हां.
वहिनी तुला सांगतो.
झोपायला तर जाणार ना घरी, तुमच्या घरी?
कोणा नाही ना, इथंच इथंच.
का?
काय झालं वहिनी, माझी बायको आहे ना कुलूप लावून गेली, पण चावी घेऊन गेली हो संग.
हं.
त्यामुळे तुम्हाला मी म्हटलं मला रात्रीची सोय करा.
कसली?
हां झोपायची.
हो नाही नाही, असं काही आवडत नाही माझ्या नवऱ्याला. आणि लोकांनी बघितलं तर काय बोलतील लोक?
अहो लोक का इकडं घरात पाहायला येणार आहे आपल्याला.
मग का नाही बघणार? तुम्ही आतमध्ये आले, बाहेर गेले तर बघणार नाही का ते?
हां त्याला माहिती शेजारीच राहत आहे ना हे, आज थोडंच राहत असते.
हा मग ते फक्त तुमच्या खाण्याची सोय करते मी, झोपायचं तुम्ही बघा.
हां नाही हो, खाण्यापेक्षा ना मला ना खरी झोपायची सोय करा, मला जेवण नसं चालेल. हो मला एक तर रोजची सवय आहे झोपायची.
काय? हं, रोज सगळेच झोपतात मग.
नाही कोणी झोपू नाही तर ना झोपू, पण मला झोपावं लागतं.
हं.
हां असं म्हणून म्हणतो वहिनी एवढं करा मा करता ना.
हो नाही नाही, तसं काही जमणार नाही. पहिले माझा नवरा माझ्यावर लय संशय करतो. मी चांगले कपडे घालते, चांगलं राहते ना, तो माझ्यावर संशय करतो. आणि असं तुम्ही राहिले की त्या परत मला त्रास होईल. आणि ते किती डेंजर आहे तुम्हाला माहीत नाही, माहिती आहे का? मला तर जाऊ द्या, तुम्हाला एवढं हाणेल ना, तुमचे हातपाय तोडून टाकेल, माहिती आहे का? ते येणार आहे एक तासात, तुम्ही जेवण करा आणि जावा.
बरं मी काय म्हणतो वहिनी, असं करा ना, त्यांना फोन लावून विचारून घ्या ना
काय? काय काय विचारू?
का आप आपल्या का ते बाबराव आले म्हणा,
अं, ते येणार आहे ना एक तासात, ते सांगतील ना राहायचं का नाही राहायचं म्हणून तुम्हाला.
पण ते विचारतं पहा ना तुम्ही त्यांना.
नाही, मी नाही विचारणार बाबा, ते मला ते म्हणतील का कोणी आलंय का म्हणून विचारते तू कॉल करून. तसं.
अहो पण ते ते काहीच म्हणणार नाही, मला तरी काहीच नाही म्हणणार.
बरं, ते आल्यावर तुम्हीच विचारा मग त्यांना.
नाही नाही पण तुम्ही सांगा ना त्यांना, ते
नाही नाही, तुम्ही एक काम करा, तुम्ही जेवण करा आणि तुम्ही निघा.
त्यांची बायको माहेर गेली म्हणा, तुम्ही सांगा त्यांना आल्यावर. आणि राहू द्या काय
हो, मी कशाला सांगत बसू, मी सांगितलं ना तुम्हाला, ते अगोदरच माझ्यावर संशय करता म्हणून.
एक त्याची सोय करायची त्यांची, कोणती काय आपल्याला रोज करायची म्हणा.
तसं काही जमणार नाही बाबा, तुमची सोय तुम्ही करा, दुसऱ्या ठिकाणी करायची होती ना सोय.
हां अहो वहिनी आता कुठं दुसरे का पाहत बसत्या, आपल्या शेजार धर्म जागच्या जागी बरं राहते, कोणाला माहिती नाही होत, कोणाला कळत नाही. हां बरोबर की नाही?
हम्म.
काय बरं आहे का? दुसऱ्यांचे घर आवडत नाही का तुम्हाला?
नाही हो, मा मी तुम्हाला सांगू का वहिनी, मला आहे ना तुमचंच लय आवडलं खरंच.
काय
घर घर
मग असं बोला ना, घर तुमचं आवडलं म्हणजे काय?
आणि आणि तुम्हाला सांगतो वहिनी, तुम्हाला जेव्हा जसं पाहतोय ना तसं इतकं गार गार वाटू राहिलं मला. हो.
काय मी फ्रीज लावून बसले का काय इथे?
नाही नाही, तुमच्या घरात येऊनच इतकं गार वाटू राहिले. हां, काय केलं तुम्ही त्या घरामध्ये नेमकं? हां,
एसी लावली आम्ही, एसी लावून ठेवलेली आहे घरात.
मध्ये का?
हो मध्ये घरात हो.
हा ते हा घरात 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 घरात.
हा ते म्हणते तुम्हाला, तुम्ही काय असं तुम्ही बोलताना चावट,
हा कोण नाही हो वहिनी, नाही चावटाचं काही सोय नाही.
म्हणून ते माझा नवरा तर अजिबात तुम्हाला घरात बसू देणार नाही, माहिती का?
बरं करा, एकच दिवसाची सोय करा फक्त, बाकी काहीच नाही.
नाही नाही, ते सोय होणार नाही तुमची. तुम्ही जेवण करा आणि निघा.
अहो तुम्हाला किती वेळ सांगितलं जेवण नका, पण मला झोपायला जागा द्या फक्त.
अहो पण नाही ना आमच्या घरात जागा फक्त.
एकच रात्रभर द्या,
नाही नाही, काय काय म्हटलं ना तुम्हाला, आमच्या घरात जागा नाही, फक्त नवरा बायको झोपतो आम्ही, तेवढंच बेड आहे आमच्या इथे.
एकच रात्रभर झोपायला जागा. अहो मी काय म्हणतो ऐका, तुम्ही नवरा बायको वाटलं बेडवर झोपा, मी खाली झोपतो.
एक काम करा, तुम्ही बाहेर झोपता का मग?
तो नाही हो, बाहेर त्याला भीती वाटते मला.
का
नाही नाही, मी मी एकटा बाहेर कधी झोपत नाही. मला ती सवय नाही ना एकट्याला बाहेर झोपायची, कारण माझी बायको मी शेजारीच राहायचो ना, मग तेव्हा आम्हाला ती सवय होऊन गेली ना हो झोपायची.
बाहेर तुम्हाला कोण कुत्रा पण खाणार नाही तुम्हाला. हा बायको ना, बायको नाही ना मग आता.
अहो पण बायको नाही ना, पण तुम्ही दोघं नवरा बायको राहशाल ना, मग तुमच्या शेजाराला झोपतो मी इकडं.
हा नाही ना, माझ्या नवऱ्याला आवडत नाही ना तसलं काही.
हां, अहो काहीच नाही करा, मला माहिती त्याचा स्वभाव चांगला आहे तो नवऱ्याचा.
नाही ना, नाही नाही जमणार ते. काय
हा मी पाहिलं ना.
मग माझ्या नवऱ्यालाच विचारा ना, स्वभाव किती चांगला आहे ना, ते कळेल ना मग.
हा ना, पण केलं असतं वहिनी ॲडजस्ट तुम्हीच.
हा मग नाही ना, नाही ना, अजिबात नाही जमणार.
हां, काय एक रात्रीची बात होती फक्त, मग माझ्या ऐकू आलं का मग मी काय येईल तो आमच्याकडं.
हो माझा नवरा एक रात्र का मी एवढा वेळ तुम्हाला बसू दिलाय, तो अर्धा तास पण तुम्हाला बसू देणार नाही, माहिती का?
दादा वहिनी मला तुमचं सगळंच आवडलं तो, आता काय हं?
काय आवडलं तो काय
अंगण वट्टा. हं?
असं येड्यासारखं बोलतात तुम्ही, क्लिअर बोलत नाही. आट अंगण ओटा घर हे सगळं आवडलं होतं म्हणून.
हा लय आवडलं मला तुमचं. तुमच्याकडं पाहून आहे ना मला नाही इकडून हालच वाटेना.
नाही नाही, असं हलावं लागेल ना, असं नाही ना कोणाच्या घरात येऊन बसून जायचं असं नसतं.
हां वहिनी तुमचं सेंटल येतो बरे.
नाही नाही, तसं नाही. हो ना, दुबईवरनं मागवलेलं आहे मी.
हो का?
हो मग
कधी मारता तुम्ही?
आंघोळ झाल्यावर.
एकदाच?
हां
दोन चार वेळेस मारी जायचं ना मग तुम्ही एकदा मारलं तर निघून जात असेल ना.
कशाला? नाही निघत ते, दोन तीन दिवस राहते एकदा मारलं की.
हा का?
हो ते लोकल नाही ना, पैसे देऊन आणलेलं आहे.
हां हो का?
फुकटमध्ये आणले असतं तर निघून गेलं असतं ते.
मला मला द्या ना थोडाफार.
नाही नाही, ते फक्त बाईचं आहे, लेडीज परफ्यूम आहे.
मग मा बायकोला मारेल मी दे.
नाही नाही, कशाला आणून द्या की तुम्ही, मी कशाला देऊ?
अहो तिचा लय गुराट वास येतोय हो.
हो माझ्या नवऱ्याला हाणेल ते, किती वीस हजाराचा परफ्यूम आहे ते.
हा का?
मग नको नको, तुम्ही आणून द्या ना तुमची. अ, काय करताय?
लय बरं लय वाईट झालं खरंच, वास फार कुठं येतोय.
असं काय करताय तुम्ही?
अहो सेंट घेत होतो सेंट.
अहो माझा नवरा आला तर लय हाणेल बरं का तुम्हाला.
सांगू नका त्यांना, काल सांगायचं काही वहिनी.
सांगू नका म्हणजे तुम्ही कसं विचित्र वागताय.
काय चित्र यायचं वहिनी, तुम्ही सांभाळून घ्यायचं काही गोष्टी. बा शेवटी ज्याची त्याची मजबुरी राहते वहिनी, असं घ्या समजून.
कोणाची मजबुरी काय?
अहो हे बघा काय टाळायला तुमचा नवरा गावाला जर गेला मग कधी राहिला मग तुम्ही काय करशाल ॲडजस्ट सांगा बरं.
नाही मी काही नाही करणार, मी माझं राहते मस्त. आणि माझा नवरा आहे लय भरपूर पुर पुरवतो तो, मला काय ॲडजस्ट करायची काही गरज नाही बरं का.
असं नाही हो.
तुम्ही का घ्या करून ॲडजस्ट बिडजस्ट.
हा का?
हो
बरं मी काय म्हणतो वहिनी, बरं झोपायचं राहू द्या, झोपायचं नंतर पाहू.
हां हं.
बरं तुम्ही आता मला जेवणाला काय काय बनवशाल सांगा ना.
जेवणाला का अं, करते ना, भाकर टाकते आणि वांग्याची भाजी करते तुम्हाला.
वहिनी असं नाही करू ना हो, ते वांगे खात नाही मी बरं का वहिनी, त्यांना ना मला मुळे त्याचा आजार आहे ना, त्यांना आणखीन त्रास होतो.
का?
तुम्ही हे करा ना, पनीर करा ना, पनीर.
हं. मग पनीर,
हां आलू मटर करा,
आलू मटर पण.
हां सोयाबीन चिल्ली करा.
ओ काय हॉटेल समजलंय का काय तुम्ही इथे?
अहो वहिनी यावा तुमच्याकडे किती दिवसातून आज आलो आहे. हां जेवायला करा व्यवस्थित चांगलं.
हं. एवढं आयटम नाही करणार मी काहीतरी.
वाटलं तर मी तुम्हाला क करतो ना.
काय काय करता काय करता?
हां खरंच करतो मी, मदत करू लागतो ना.
नको, नाही नाही, एवढं पनीर बिनीर नाही घरात.
हां
मी काय करते, पिठलं भाकर करते.
नाही हो पेटलाय ना करू वहिनी हो,
का? हो खूप नाटक आहे बरं का तुमचं.
पेटल्या नाही ना सारं उठत मग मावाला
काय उठत आहे काय?
डोकं.
हम्म, डोकं.
आणि काय झालं वहिनी, नाही तुम्ही हे करा ना गुलाबजाम बनवा ना, गुलाबजाम.
गुलाबजामुन बाई लई चोचले तुमचे तर.
वहिनी दादा पण तुम्ही मला ना दिपाळी टाळायला ना दोन गुलाबजाम दिले ते बा, एव्हा एवढलेच होते.
हम्म. हो दिले होते ना. हम्म. अहो छोटे होते ते.
हां छोटे होते पण ते जेव्हा पाकात टाकले ना या असे झाले.
एवढं मोठं कुठं होतं?
हा माझ झाले एवढे फुगत ते
हो एवढेच होते हो, काय तुम्ही पण.
काय बरं एवढले नव्हते दिले तुम्ही, तुम्ही नवीन होते पतावा, हां ओळख काही नव्हती आपली, पण तुम्ही आले आले मला काय म्हणा धरा, काय म्हणा तुम्ही धरा गुलाबजाम
हां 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 हां. हम्म. हम्म. काय? हां तर गुलाबजामुनची वाटी दिली होती तुमच्या हातात मी. हां दिली होती दिली गुलाबजामुन.
हा दिलते का नाही? मग तुम्ही मला दोनच दिलते का नाही?
हम्म.
हां मग ते केवढले होते, एवढले होते बरोबर.
हां.
मग ते नंतर तुम्ही पाकात टाकले केवढे झाले ते, आई झाले की नाही?
हम्म.
आणि मग ते मग मी असे खाली तुम्हाला सांगतो आवडी आवडीने खाली मला लय आवडले.
हम्म.
तर मग मग आता एक करा नाही तर मग आंबरस करा ना.
मग आता काय गुलाबजामुन आवडलं? आमरस?
हां
हो नाही नाही मी नाही करणार ते, मला लय कंटाळा येतं ते आम बिम रस करायला.
मग एक करा ना, मग मी करू लागतो ना तुम्हाला मदत.
काय? कसली?
हे बघा तुम्ही पोळ्या बनवा आणि मी आंबे पिळतो, रस बनवतो.
हां.
हां
हम्म, नको, मला नाही जमणार तुमच्या हाताचे पिळलेले.
का कसं काय?
हम्म.
नाही मी चांगले निर्माण हात धुवून घेतो, हात पण तुम्ही कशी माझे. हां
नको नको, मी म्हटले ना तुम्हाला एक भाजी करते कोणती तरी.
हां नाही हो, मला नाही जेवण जाणार नाही मला. तुम्ही आमरस तरी करा मग एक तर.
किती त्रास देता हो तुम्ही.
मग शेपूची भाजी बनता का? शेपूची भाजी
शेपूची भाजी नाही करत.
नाही
नाही, मुंगची दाल आहे, मुंगची दाल करू का?
नाही हो, त्याला पित्त होतं मला, ते लय आज
सगळ्याच काय ना काय होतच राहतं का तुम्हाला?
येतं. मग
मुडाचा त्रास, पित्त आणि हे न ते.
मग रताळाची भाजी करता का? रताळाची
ते काय असतं?
मग तुम्ही खायलाच नाही घालून रताळ.
नाही, मला माहितीच नाही रताळा काय असतं तर.
झालं.
मग मी काय म्हणते ऐका, घरात आहे ते मुंगाची डाळ आहे आणि वांग आहे, काय करू ते सांगा तुम्ही.
आता तुम्ही ते आयटम तर नाहीच म्हणता करायला.
नाही, मी नाही करणार बाबा आयटम पायटम.
बरं एक करा वहिनी, तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे लागलं ते करा. मग आता काय, आता मग आडला हरी तरी गाडवाचे पाय, जे दिलं ते खाईल मी आता, मग काय करणार.
माझ्या ना माझ्या नवऱ्याला कमी पैसे देतो, क- ते जे जेवढे पैसे देतो ना तेवढं ते ऍडजस्ट करावं लागतं. मग तेवढं तेवढं फक्त मुंगची डाळ आणि वांगे घेतलेले.
बरं मी काय म्हणतो वहिनी, बरं जा दुसरं नाही काय करते तुम्ही, मी एक करा ना मग के केळाची भाजी करता का?
काय? हां. काय? केळ्याची भाजी?
हां
केळा नाही पण घरात.
हां नाही केळं माग आहे ना,
नाही. कसले?
माझ्या झाडाला पिकले केळं आता
कुठे केळे?
झाडाला रानामध्ये मावाला आणून देऊ तुम्हाला?
नाही गो, नको, मला नाही जमत ना पण ते.
अहो तेवढी तर बनवा आता केळाची भाजी.
ओ नाही जमत मला, तुम्ही काय.
अहो तुम्ही आवडीने खाशाल,
नाही नाही, मी खात पण नाही आणि मला जमत पण नाही ते.
मग त्याचं शिकरण बनवू आपण.
शिकरण ते काय असतं?
हा दूध दूध आणि साखर टाकून.
नको नको, आम्ही खात नाही तसलं काही.
नाही मग तुम्ही काय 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 खाते?
नाही. अहो तुम्हाला काय करायचं आहे? तुम्ही काय खाणार ते सांगा ना आणि जावा ना घरी.
अहो मा मला आवडीची भाजी तरी बनवा तुम्ही वहिनी, असं काय करताय?
म्हणजे हे काय तुम्हाला शिकरण पिकरण केळ्याची भाजी आणि अमकन डमकन काय तुमच्या आवडीची भाजी करत बसू का मी आता इथे?
मग पपईची करा भाजी.
काय पपईचं काय? पपईची पण भाजी असते बाई.
अहो मग
सगळ्या भाज्या खाल्लेले तुम्ही.
आता काय सांगा वहिनी, आता काय सांगा, तोंडाला आता चवच नाही अजिबात.
एक काम करा,
एक करा तुम्ही, एक करा वहिनी, पपईचीच भाजी करा, जाऊ दे बरं.
पपई नाही ना घरात?
हां
नाही ना, पपई नाही आहे. कधी
बरं मी आणून दे. पपई असेल हो तुमच्याकडे फ्रीजमध्ये पहा चांगली मध्ये ठेवायला असेल तुम्ही.
नाही हो, खात नाही आम्ही पपई, आवडत नाही मला पण नाही आणि माझ्या नवऱ्याला पण, आम्ही ठेवत नाही पपई.
नाही
नाही.
छे काय तुमच्याकडे मग काय, मग तुम्ही जे करशाल तेच खायचं का मग?
मग का करते ना वांग्याची भाजी.
पण वांग्याची ना करू बा, एवढं करा बा, ते मुळे त्याचा मला त्रास होतो वहिनी.
ते डोक्याला ताप आहे बाबा.
हां दुसरं काही बनवा वाटलंच पण मग वांगे करू नका.
एक काम करा, तुम्ही जावा हॉटेलात जेवण करा.
हां कुठं?
तुम्ही हॉटेलमध्ये करा जेवण, जावा निघा.
अहो वहिनी, वहिनी बाबा काय झालं, मा बायको नाही ना, मी झोपत होतो ना तेव्हाच माय बायको ना सगळे खिशातले पैसे काढून घेऊन गेली.
नाही हो नाही, नको डोक्याला ताप देऊ नका.
काय सांगा ते रुपये नाही खिशात.
मग मी काय करू?
पण तुम्ही आज काही करा, मला आजचे दिवस आहे ना जेवाय घाला आणि झोपायला जागा येणच द्या.
ते झोपायला काय जमणारच नाही, अजिबात जमणार नाही झोपायचं. आणि जेवणचं पण मला जमणार नाही, तुमचे लय नाटक आहे, तुम्ही जावा आणि हॉटेलमध्ये बघा एखादी.
बरं तुमच्या पण कोणती भाजी बनवायची बनवा, जाऊ द्या.
हाय बाबा, कधीपासनं.
तुम्ही जे खाशाल ते मला द्या, तुम्ही जे खाशाल ना तेच मला द्या.
माझं जेवण झालंय.
मग तुम्ही एकदा केलं आहे का?
हो.
म्हणजे परत दुसऱ्यांदा करायचं आहे तुम्हाला जेवण?
काय? हो झालंय माझं जेवण, रा- आता नाही करणार मी.
मग तुम्ही एकदाच करता का असं म्हणतो मी?
हा एकदाच करते मी.
म्हणजे एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी का?
हो.
मग दोन टाईम करता तुम्ही?
आणि तुम्ही किती टाइम करता?
मी एकदाच करतो.
एकदाच करता?
हे नाही, सकाळी नाही, पण चहा पाणी घेत राहतो.
मग सकाळी नाही जेवले का? मग
पण संध्याकाळी ना पोटभर जेवतो.
हम्म. तुम्हाला इथे येऊन सगळे स्वयंपाक जेवण खावण करायचं होतं का? गुलाबजामुन हे न ते न पनीरची भाजी म्हणून जेवले नाही का तुम्ही सकाळी?
हा, त्याच्यामुळे जेवलं नाही. म्हटलं वहिनी मला परत पाठवणारच नाही.
हम्म.
आता मागच्या वेळी पळी चहाला गुलाबजाम दिले ते, म्हटलं आता या टाळाला कमी कमी पपईच्या चिरून तरी खापा देईल खायला.
पहिले तर सगळ्यात मोठी गोष्ट मला स्वयंपाक करता येत नाही अजिबात, बरं का.
काय मग तो नवराच घेतो करून सगळं तो करून रे त्यात तो त्याच हाताने करतो का?
माझा नवरा करतो भाज्या, मी फक्त. हो तो देतो कर. हां काय
त्या त्याच्याच हाताने करतो का तो नवरा स्वयंपाक पाणी?
काय? हा मग स्वयंपाक नाही, मी ते सगळं ते करून देतात, मी फक्त अ, पोळी वगैरे करून देते त्यांना.
हा का?
भाज्या बिज्या तेच करतात, मला काही जमत नाही स्वयंपाक.
काय मग करायला चांगलं आहे मग.
हम्म.
बरं मी काय म्हणतो वहिनी, करा ना सुरुवात
हम्म. कसली?
स्वयंपाकाला.
बरं ठीक आहे, अ, एक काम करा, तुम्ही बाहेर बसा, इथे ना लय गरम होतंय माहिती आहे का?
हो बाहेर नका, आता इकडेच बसतो मी, तुम्ही करा सुरुवात.
हो मी काय म्हणते ऐका ना, हे पण येतील आता, तुम्ही एक काम करा बाहेर बसा, मी लगेच स्वयंपाक करते.
हां
अ, इथे स्वयंपाक केला ना तर लय गरम होतो म्हणून तुम्हाला ते गरमी सहन होणार नाही, तुम्ही बसा आत बाहेर चला.
हो का? नाही तर बसला असतो इथं म्हटलं.
अहो बसा ना हो बाहेर, बोलले ना आता करते मी स्वयंपाक. काय तुमचं हे?
तुम्ही नाही नाही मी ब- बघितलं असं तुमचं काय करताय तुम्ही.
काय नाही नाही ते काय बघायची गरज नाही, खायची गरज असते फक्त.
बरं मी काय म्हणतो वहिनी बघा, हां लय तिखट बनवू नका बरं का, मला ना थोडंसं पोटाची बिमारी आहे ना.
जावा तुम्ही. हां हां नाही नाही ते किती बिमार आहे तुम्हाला?
हा, मग लय बिमारी आहे आता काय सांगा, फार तुम्हाला जर सांगायला गेलं ना तर दिवस पुरायचं नाही मला.
नको नको, मला काय ऐकायचं नाही, तुम्ही बसा ना बाहेर.
हां फार येडून खाली तर फार खोळखोळाच झाला आहे, काय सांगायची वहिनी. आहे ते बरं आहे. बरं मी काय म्हणतो, आळणी थोडं आळणी बनव पण खारं नको बनव.
घ्या चला.
बघ वहिनी.
म्हणजे नमक टाकू नाही का, मीठ टाकायचं नाही का?
नाही टाका पण जास्त नका टाकू असं, मग सारा खारापणा चढेल ना माझ्या अंगाला.
म्हणजे किती टाकायचं? मग किती टाकायचं?
हां तुमच्या हिशोबाने टाका ना, तुमची भाजी किती करायची तुम्हाला त्या हिशोबाने टाका.
किती टाकायचं? बरं असं असं करतो की तुम्ही जेवणारच नाही.
काय
चला.
नाही जेवण जेवण मी केल्याशिवाय जाणार नाही वहिनी आज.
अं, नाही ना. काय
नाही खरंच नाही जाणार, मी केल्याशिवाय जाणारच नाही.
काय?
जेवण जेवण मग पक्क बुक केलं मी आता काय सांगू.
बरं ठीक आहे, आला इथून आला तुम्ही बसा, चला बाहेर दाखवते, तिकडे बसा जाऊन.
चला पुढे दाखवा चला.
काय माणूस आहे बाई. हे बघा इथे बास आहे, बसा इथे.
येते का?
नमस्कार. का काय म्हणताय?
नमस्कार नमस्कार.
हे बघा आले आपल्या इथे शेजारी.
हा का का हो, काय म्हणताय?
हा आलो तुमच्याकडेच काम होतं.
हा बोला ना.
काय झालं रवी माहिती काय, माझी बायको माहेर गेली एक दिवसासाठी.
हा. अच्छा. कोण शांतावहिनी?
शांत हा शांता गेली माहेरी.
हां हां. हां हां.
तर मग वहिनीला काय म्हटलं, आजचे दिवस करा मावली सोय तुम्ही.
हां हां मग करून द्या ना, काय अडचण आहे?
काय बोलताय?
अहो, वयस्कर माणूस आहे, मग आता काय अडचण आहे एक दिवस करून दिल्यावर?
झोपायचं पण बोलताय ते.
झोपायचं?
अहो मग आता जेवण केलं म्हणजे झोपायला आता घरी मग काय झालं, झोपायला नसं थांबलं इकडं.
हं. हां हां.
पण बायकोने काय केलं, कुलूप लावलं आणि चावीच घेऊन गेली.
अरे दुसरी चावी नाही का मग?
नाही ना, डबल चावी नाही ना आमच्या कुलपाला.
अरे
मग वहिनीला म्हटलं आजचे दिवस राहू दे मला इथंच.
बरं ठीक आहे ना, इथं झोपाल ना तुम्ही बाहेर?
नाही हो, बाहेर नाही भीती वाटते मला, मी बाहेर कधी झोपलो नाही.
हां का?
तुम्ही वाटलं मा बायकोला फोन लावून विचारा.
हां का?
हा, आम्ही कधीच नाही शेजारीच झोपायचो.
हां का?
हा
मग बायको नाही तर कोणाच्या शेजारी झोपणार?
नाही, पण तुम्ही दोघं आहेच आहे ना.
म्हणजे जोडीला कोणी पाहिजे घरात असं काही
हा, जोडी पाहिजे फक्त मला.
हम्म.
नाही. ठीक आहे ना, आपण यांना कोपऱ्यात गादी टाकून देऊ, काय अडचण नाही ना.
हे बघा, मी काय म्हणतो माहिती रवी, तुम्ही भले क्वार्टर झोपा आणि मी खाली झोपतो.
हां हां हां
मला एकदा जर झोप लागली ना तर मला जाग सुद्धा येत नाही. तुमचा किती तिघाड दागाडा चालू होता तरी मी जाग येणार नाही मला.
हां चालेल ना.
काय काय
मी काय म्हणतो ऐक ना, वयस्कर माणूस आहे, आपल्या शेजार धर्म आहे हा. आता ज्यावेळेस आहे ना तू नसते ना, आता मागं नाही की तू आठ दिवस गेली होती ट्रिपला, तेव्हा आहे ना त्यांच्या बायकोनच मला सगळं करून दिलं होतं.
हा हा काय?
सगळं स्वयंपाक, जेवण खावण हे ते मला कधीच मिसेस नाराज करत नाही का हो शांतावहिनी.
स्वयंपाक पाणी
मला मला तुमची बायको कधीच नाराज करत नाही.
काय मग तू आलता का?
हा मग तुम्ही नाही का मागं नव्हते, चार दिवस नाही का लग्नाला गेले होते, आणि परत ज्यावेळेस तुम्ही नाईट ड्युटीला जाता ना, मग तुमची बायको मला बोलून घेते, अहो म्हणे मला क- ना खूप भीती वाटते नाही का, इथं जंगल आहे ना, वाघ बीग आला बिला.
हा
मग मग
हा हा
आणि तू मी कुठे असते मग तेव्हा?
जेव्हा तू नसते ना, जाते ना समजा लग्न कार्याला वगैरे, किंवा तू मागे चार पाच दिवस गेली होती ट्रिपला, त्यावेळेस या- यांच्या बायकोनेच मला सगळी सोय केली होती
हा कसली सोय?
सगळी. ते मा त्यांची बायको मला कधीच नाही म्हणत नाही, ते म्हणते कधी यान करून जा, काही प्रॉब्लेम नाही सगळं.
काय
मग अरे पण मला तर माझ्या बायकोने शांती अशी काही म्हणलीच नाही.
तुम्हाला सांगितलं?
अहो कसं काय सांगाल आता मला सांगा, तुम्ही नाईट ड्युटीला जाता, सकाळी येता, जेवण करता आणि झोपता, मग तुम्हाला कधी सांगाल, कधी कळल?
हा नाही नाही, पण मग बायकोने सांगायला पाहिजे ना मला. आता हे तुमच्या बायकोने कसं तुम्हाला लगेच सांगितलं, तसं माझी बायको मला म्हणलीच नाही ना हो.
अहो आता तुम तुम्हाला स- सांगितलं असेल आता तुमचं तो मग अहो ज्यावेळेस तुम्ही नाईट ड्युटीला जायचे ना तेव्हा मीच यायचो ना तुमच्या घरी रात्री झोपायला.
मग तू रो यायचंच का तू? हा हा, तिला जोडी कोण नव्हतं ना.
हा जोडी कोण नव्हतं, परत जेवायला यायचो. तुमची बायको इतकी चांगली ना, मला कधीच नाही म्हटली नाही माहिती का, कधी या करून जा, काय करायचं करावं.
हं. नाही आता मी ना काय करतो
अहो तुम्हाला कळतंय का? तुमची तुम्ही नसल्यावर बायको सोबत झोपायचे ते तुम्हाला काय?
का ना नाही आत- हा
हा मग
अहो अहो बायको सोबत झोपत नव्हतो, शेजारी झोपायचो मी.
नाही रव्या,
मग ते झालं की आता सोबत आणि शेजारी एकच.
शे शे
तरी तरी म्हटलं माय बायकोने मला काय सांगितलं नाही, तिला आता मी जाऊन विचारतो डायरेक्ट.
हा
अहो शेजारी म्हणजे तुमचं घर आहे ना, मी घराच्या बाहेर कधी कधी नाही तुमची गॅलरी मागच्या साईडला तिथं तिथं झोपायचो.
हा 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 हा
काय होतं ते माग बाहेर आहे ना कुत्रे मांजरे येताना, आणि परत कसं ना हे वाघ बी नाही का बिबट्याचं लय चालू आहे ना, मग त्याच्यामुळं बरं शेजार धर्म आहे ना आपला, त्यात काय वाईट केलं सांगा बरं.
हा हा बरोबर.
मला एकटीला सोडून जायचं तुम्ही तिच्याकडे?
तू जेव्हा झोपायची ना समजा, मग त्यावेळेस मला ते ना फोन करायची किंवा मेसेज,
हा हा मग आपण शेजारी शेजारी आहे, मग मला नाही वाघ वगैरे येणार का?
मी कुलूप लावून जायचो ना घराला.
अहो तुम्ही काय डोक्यावर पडले का? पिऊन आले काय बोलताय, कळतंय का काय?
अरे अरे अहो सांगा हो, मी काय म्हणतो ऐक, शेजारी आहे आपले, शेजार धर्म आहे.
हा ते राहू द्या, शेजारी धर्म आहे माहितीये मला, तुम्ही लय शेजारी धर्म निभवला आपलं.
बरं
हा झोपायचं करायचं रात्रंदिवस कधी पण.
रात्रंदिवस नाही, फक्त रात्रीच करायचो मी.
काय रवी, अरे तू किती वेळेस आला असेल, करून गेला असेल, खाऊ गेला असेल, पण तुला तरी पण मला माहिती शांती बायको आहे ना, म्हणलीच नाही राजू परत.
हा हा तुम्हाला काहीच माहिती नाही अजून?
नाही हो, काहीच नाही.
अरे बापरे,
आणि तो बायको पाय बरं नसू, मी एक दिवस म्हणतो मुक्कामी राहायचं तर माझी सोय करा बा, तरी तुला आल्या आल्या सांगितलं. म्हणजे माझी बायको किती येडी म्हणायची.
तुमच्यासारखी नाही ना मी, तुमची बायको सारखी.
हा ना.
अहो येडी नाही, उलट आहे ना, खूप प्रेमळ आहे तुमची बायको, माहिती का? मला खूप आवडते ती.
नाही तो चांगलं चांगलं जेवला ना तू,
अहो एकदम पोट भरून माहिती का, तेव्हा अहो थांबा जेवण बळजबरी मला म्हणायचे करा करा करा, मी म्हणतो नाही बस झालं बस झालं.
पो दोन पोळ्या वाढवत खायचा बा.
हा म्हणजे इतकं मस्त जेवण राहायचं ना, बुधवारी मटन चिकन राहायचं, रविवारी एक अंडे.
हा ह्या बाबा, तिनं तिनं अरे नवऱ्याला कधीच घातलं नाही रे ये.
नाही हो, तुमची बायको खूप म्हणजे मला खूप मनमोकळेपणाने साथ दिली तिने नाही का.
हा ना.
हां खूप. हां
बापरे, घरात बायको असून पण दुसऱ्याची बायको जवळ जायचं जेवण खावण पिवण करायला.
पण मग जर नसेल तर कोणी तर मग काय करायचं?
आता ठीक आहे, त्यांच्यासाठी करते मी स्वयंपाक, बसवा त्यांना.
हा थांबा, जेवण करा तुम्ही.
नाही आता नका, मी जातो.
नाही अहो थांबा ना,
नाही मा- मला तुमचं जेवण आहे, नका नका.
अ, जेवण करून जा.
अहो काय पाहिजे तुम्हाला? करू चिकन आणू का मटन?
मी आता पहिलं मा नाही, नका नका, ते जेवण आहे तुमच्या चुलीत घाला, मला नका.
अ, गुलाबजामुन करते ना.
नाही नाही, तो गुलाबजाम नको.
अहो मी काय अहो थांबा ना, अहो जेवण थांबा थांबा, मी क्वार्टर आणतो थांबा, एक एक क्वार्टर मारू थांबा.
नाही नको रवी नको, मला पहिलं मा बायकोला जाऊन विचारेल तेव्हा मा डोकं शांत होईल.
पण आता नाही ना, गावाला गेले ना.
नाही मी तिच्या गावा माहेर जाईल, मी सासरवाडीला जातो आता मावाल्या. हा तिला ठीक वाटलं सर. हा नाही नाही, तूच काय अंडे बिंडे, आता मी जातो बाबा.
तुम्हाला अंडे आणू का? अहो थांबा ना, अहो
कसं थांबणार माणूस? काय तुम्ही काय करून ठेवलंय तुम्ही? तिथे जाऊन झोपायचंय आणि करायचंय काय तुम्ही? मला वाटलं ना तो एवढं चावट असेल म्हणून तुम्ही, ते तर आहेच, त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त चावट निघाले बाबा.
काय जेवणच करायचो ना, काय करायचो मी?
कसलं जेवण म्हणजे घरात मी जेवण करून देत नाही का तुम्हाला? स्वयंपाक वगैरे करत नाही का?
जेव्हा तू नसायची ना तेव्हाची गोष्ट म्हणतो मी.
हा अहो कशाला जायचं पण जेवायला जायचं?
मी फक्त जेवायला जायचो,
एवढं हॉटेल होते ना, तिथे जाऊन जेवायचं ना, तिथे तिच्या घरीच जाऊन जेवायची काही गरज होती का?
रात्री उशीर व्हायचा मला यायला.
काय उशीर व्हायचं, पूर्ण रात्रभर हॉटेल चालू असतात. बरं ते बाबा आला घरी मग सांगितलं त्यांनी तर तुमची सगळं माहित पडलं नाही तर काय ऐकून घेऊ मी?
तू ऐकून घेईल थोडंसं.
मला बोलायचं ना तुमच्यासोबत,
थांब ना, ऐक ना पण दोन मिनटं थांब. मी काय म्हणतो ऐक. बरं मी काय म्हणतो ऐक ना तू.
मला नाही बोलायचं तुमच्यासोबत.
पण झालं काय तुला?
झालं काय म्हणजे? एवढं कळल्यावर पण विचारताय झालं काय म्हणजे काय?
बरं तू दोन मिनटं ऐकेल माझं.
मला नाही ऐकायचं. काय तुम्ही तर
तुला माझ्यावर विश्वास नाही का?
विश्वास आहे ना म्हणून तर मला काय माहिती होतं तुम्ही असं करतात मी नसल्यावर.
मग दोन मिनटं मला बोलू देईल का?
बोला काय बोलायचं ते.
तो जो म्हातारा आहे ना आपल्या शेजारी राहिला तो बाबूराव, तो आहे ना सारा दुनियाचा चावनट आहे, माहिती आहे ना?
हो माहिती आहे मला, कळलं ना आता, बघितलं मी.
मग मी ना त्याला मुद्दामून हाकल्यासाठी असं बोललो मी.
खरं का?
मग
म्हणजे तुम्ही गेले नाही ते तिची बायकोजवळ?
मी जाईल का? तुला वाटतं कोणाच्या बायकोजवळ जाईल?
नाही मला नाही वाटत, म्हणून तर मला विश्वास बसत नव्हतं.
मी कधी आजपर्यंत कोणाच्या घरी जाऊन चहा तरी पिलो का मी?
नाही ना, मला माहिती आहे ना, जात नाही तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन जेवण करतात.
मग
तेच मला आश्चर्य वाटलं की तिच्या बायकोजवळ कसं काय गेले तुम्ही.
कसं काय? अहो माझी एवढी सुंदर बायको असून मी कसं दुसरीकडे जाईल सांग बरं.
मग तेच तर, खरंच ना.
तो आहे ना दुनियाचा चालू माणूस आहे.
हां
मला ना त्याच्या खूप खूप कंप्लेंट आलेलं आहे. तो विचार
कळलं मला. एक एका एका तासात एवढा त्रास दिला ना त्या माणसाने मला, खूप म्हणजे खूप.
मग
आणि खरंच बायको माहेरी गेली का काय तिची?
कसल्या माहेरी गेली? मी आत्ता पाहिलं गावामध्ये, मग भाजी घेत होती ती.
हा का? बापरे, मग किती खोटं बोलताय माणूस. म्हणजे सगळ्या बायकांना असंच त्रास देतो का काय?
मग तो कधी को- कोणाच्या घरात घुसेल पण दास मला चहा ठेव ना, आणि कोणाला म्हणलं मला जेवण दे ना, मला करू दे ना, काही विचित्र शब्द बोलतो तो.
हो ते तर बोलतात बाबा, ते बोलत होतं मला कधीपासून, ते मला पण वैताग आलं होतं, पण आता काय करणार शेवटी, तुम्ही पण नव्हते घरी.
मग मग तुम्हाला फोन करायचा ना, लवकर आलो असतो ना मी.
अरे किती वैताग देत होता तो मा म्हातारा, काय करू मी, तुम जाऊ द्या आता. बरं नक्की नाही ना गेले तुम्ही?
तुला आहे ना माझ्या भरोसा.
हो आहे ना, जाऊ दे मग, सोडा त्याला आता, तो बघेल तिची बायकोला काय करायचं ते.
मग जाऊ दे मग, त्यांना ना अशी लावून द्यायची अशा लोकांची, मग त्यांची ना तेव्हा उतरती.
हां हां बरोबर बरं, मला मला नाही माहिती एवढे हुशार आहे म्हणून तुम्ही.
हां मग मग नवरा कोणाचा आहे मी?
<laughs> माझं आहे.
मग बरं बरं, रात्री जेवायला काय केलं?
हो हो जेवायला ना केलंय ना मी, मस्त केलंय तुमच्यासाठी जेवायला.
हां केलं ना?
हो हां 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 परत येणार तो?
आता आहे ना तो येईल बरं का उद्या परवा, तोपर्यंत म्हणून आला तर मग त्याला परत असं बाहेरच्या बाहेर कटवायचं नाही का?
हां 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 बरं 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 ठीक आहे, चला जेवण करू.
हां चला हां जेवून.